फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, महायुती सरकार, महायुती सरकार, महायुती सरकार, महायुती सरकार, महायुती सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. घोषणा. सरकारचं करायचं काय?
हात वरती करा.
50,000 हेक्टरी मदत घोषित जाहीर करा. 50 हेक्टरी जाहीर करा.
हो साहेब, आहे का हात वरती?
शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी घोषित करा. महायुती सरकारचं करायचं काय?
बाहेर हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आपण पाहू
महायुती सरकारचं. दुष्काळ जाहीर करा. बोला, दुष्काळ जाहीर करा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. नहीं चलेगी. अरे भाजपा सरकारचं करायचं काय? अरे बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे महायुतीचं करायचं काय?
चला, पाठी आहे, पाठी आहे.
करायचं काय? अरे फसवे सरकार, फसवी घोषणा.
म्हशी हो.
फसवी सरकार, फसवी घोषणा. फसवे सरकार, फसवी घोषणा. फसवे सरकार, फसवी घोषणा. फसवे सरकार, फसवी घोषणा. अरे शेतकरी मरतोय उपाशी. शेतकरी मरतोय उपाशी. शेतकरी मरतोय उपाशी. अरे शेतकरी मरतोय उपाशी.
जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली
अरे शेतकरी मरतोय उपाशी.
काळी दिवाळी आंदोलन येथे करण्यात येत आहे.
कर्जमाफी झालीच
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या न्याय मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हे काळी दिवाळी आंदोलन येथे करण्यात येत आहे.
शेतकऱ्यांना मरतोय उपाशी.
अरे शेतकरी मरतोय उपाशी.
फसवे सरकार, फसव्या घोषणा, काळी दिवाळी.
शेतकरी मरतोय उपाशी.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे, काळी दिवाळी, ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी 50,000 मदत द्या, अशा आशयाचे.
अरे शेतकरी मरतोय उपाशी. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकरी आमचा उपाशी. अरे शेतकरी आमचा उपाशी. अरे शेतकरी आमचा उपाशी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
पवार साहब आगे बढ़ो, पवार साहब आगे बढ़ो. मनोज प्रधान साहब संघर्ष करो, मनोज प्रधान साहब संघर्ष करो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? सातबारा कोरा झालाच पाहिजे, सातबारा कोरा झालाच पाहिजे.
करायचं काय? या महायुती सरकारचं करायचं काय? या महायुती सरकारचं करायचं काय? अरे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी जाहीर करा. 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 अरे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी जाहीर करा. अरे ओला दुष्काळ जाहीर करा.
साहेब, काळी दिवाळी साजरी करा अशा पद्धतीचे फलक हातात पाहायला मिळत आहेत. फसवे सरकार, फसवी घोषणा, काय नेमकं तुम्हाला यातून म्हणायचं आहे?
असं आहे, एक महिन्यापूर्वी माननीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये आम्ही आंदोलन केलं. जे काय या महाराष्ट्रात घडलं, पावसाचा जो संताप शेतकऱ्यांना झाला, उभी पिकं त्यांची वाहून गेली, पिकं तर वाहून गेलीच, त्यांची माती देखील वाहून गेली. तर एक चांगलं पॅकेज या सरकारने जाहीर करावं म्हणून स्वतः पवार साहेब नाशिकमध्ये मैदानात उतरले. पण आमचं राष्ट्रवादीचं ठाम मत आहे की अपेक्षेप्रमाणे काहीही झालेलं नाही आणि म्हणून राष्ट्रवादीने पुऱ्या राज्यामध्ये हे आंदोलन छेडलेलं आहे. आज ठाण्यामध्ये दिवाळीचा उत्साह दिसतोय, पण आपल्याला आज विचार करायची पाळी आली आहे की इथे उत्साह आहे, पण ग्रामीण भागात शेतकरी काय दिवस काढतोय. आमच्या 2-3 स्पेसिफिक मागण्या आहेत. जे इलेक्शनच्या आधी भाजप आणि शिवसेनेने सांगितलं होतं की पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, आमची ती प्रमुख मागणी आहे की पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. हेक्टरी 50,000 ची मदत त्यांना झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी हे आंदोलन पुऱ्या राज्यात राष्ट्रवादी करत आहे.
तुमचं जे स्लोगन आहे की क्या हुआ तेरा वादा, म्हणजे याचा काय उद्देश आहे?
सर, सरकारची मदत ही तुटपुंजी आहे.
त्यांनी सांगितलं होतं की कर्जमाफी करू. आता तुम्हाला माहिती आहे कर्जमाफी झालं का? जे पॅकेज आहे ते अतिशय अपुरं आहे. विहिरीमध्ये लोकांच्या माती आहे, माती वाहून गेलेली आहे, दगडं आहेत. आज ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांच्या रुळावर आणायला लागतील शेतकऱ्यांना तर त्यांना पैशाची गरज आहे आणि जर पैसा हे सरकार नसेल देणार तर कोण देणार?
सर, ही दिलेली मुदत ही तुटपुंजी मुदत आहे, आपल्या मदत आहे असं वाटतंय.
100% हे दिलेली मदत ही त्याचा काहीच फायदा नाही. म्हणजे आमचं 50,000 तरी सर्वसाधारण सगळ्या शेतकऱ्यांना हेक्टरी मिळालं पाहिजे, हे आमचं मूलभूत मागणी आहे.
कुठे ना कुठे गाजर दाखवलेलं असं शेतकऱ्यांना असं तुम्हाला वाटतंय का?
इलेक्शनच्या आधी तर गाजर हे दाखवतातच आणि त्यांचं खरं रूप आता शेतकऱ्यांसमोर आलेलं आहे. पण याच्यात राजकारण करायचं नाही आम्हाला. आम्हाला जर ह्या सरकारने पाहिजे तशी मदत शेतकऱ्यांना दिली तर ह्याच नाक्यावर येऊन आम्ही त्यांचं अभिनंदन पण करू.
आज तुम्ही काळी दिवाळी साजरी करत आहात असं स्लोगन घेऊन करताय.
काळी दिवाळी अशासाठी की आज दादरला, ठाण्याला तुम्ही बाजारपेठ बघितलं तर किती उत्साहाचं वातावरण आहे. पण हेच जर तुम्ही ग्रामीण भागात गेला, शेतकऱ्यांच्या घरी खायला अन्न नाही, अशा वेळेस एक काळी दिवाळीच्या निमित्ताने शासनाला आमच्या भावना पोचवायची एक प्रयत्न आहे हा.